उबाठाची काय आता भूमिका असणार आहे?
तुम्हाला प्रत्येक पक्ष आपल्या पद्धतीने काम करत आहे. आम्ही सुद्धा मागे महिन्याभरापासून भगवा सप्ताह पहिला जाहीर केला, त्याच्यानंतर शिवसंपर्क अभियान आम्ही गाव पातळीवर पोहोचलो. म्हणजे प्रत्येक पक्षाचं आपल्या परीने काम चालू आहे, कुठल्याही याच्यात नाही. पण अन्याय जिथे होत असेल तिथे वाचा फोडण्याचं काम आपलं पक्षातर्फे होतच आहे. आणि आमच्या पक्षाची पहिल्यापासून धोरण आहे 20% राजकारण, 80% समाजकारण. आणि दीपक भाईने जे कोणाला फसवलंय त्यांना न्याय देण्याचं काम हे शिवसेना पहिल्यापासून करत आहे आणि त्यामागे आम्ही कायमचे उभे आहोत. आणि प्रत्येक पक्ष महाविकास आघाडीचा हा काम करत असतो, त्यात प्रत्येकाचे काम करण्याचे आणि प्रत्येकाला संधीची अपेक्षा असते. पण त्यातल्या त्यात पक्ष वरिष्ठ तिने महाविकास आघाडीचे पक्ष एकत्र बसतील आणि ज्या पक्षाची जास्त ताकद आहे त्या पक्षाला उमेदवारी देण्याचं वचन म्हणजे उद्धव साहेबांचं आम्ही भेटलोय, ते म्हणाले आपलं तिघेही पक्षाचा सर्वे चालू आहे आणि ज्या पक्षाला जास्त काम कोण करेल तुम्ही काम करा, संधी देण्याचं काम ते करतील. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने जो आम्ही आमचं जोरदार काम चालू आहे आणि लोकांना न्याय देण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलं तरी चालेल, पण आम्ही लोकांना न्याय देण्यासाठी आम्ही नक्कीच उतरू. आणि ह्याचा जो भांडाफोड आहे म्हणजे जो दीपक भाईचा भांडाफोड आहे तर नक्कीच आपण करू. आणि त्यात एक मला एक आठवतं म्हणजे कसं आलंय, दीपक भाई केसरकर असतील यांच्यात एक ती एक मध्ये गाणं आलं होतं बघा, म्हणजे ते एक कसं आलंय ते ते दीपक भाईचा म्हणजे ते हे आलं म्हणजे तुम्हाला सांगतो दीपक भाईचं ते हे हो अन्नाचा विषय लय हार्ड आहे, तो दीपक भाईचा विषय लय हार्ड आहे. दीपक भाईला मुंबईचं क्रेडिट कार्ड आहे, दीपक भाईला मतदारसंघात नाही मान पण दीपक भाईचं मुंबईमध्ये लय लाड आहे, अशी परिस्थिती दीपक भाईची झाली आहे. म्हणजे काय गाण्याचं जर बघितलं तर मान काही मतदारसंघात त्यांना राहिला नाहीये, मुंबईत लाड होत आहेत त्यांचे आणि इथे फक्त त्यांचं मुंबईचं पालकमंत्रीचं क्रेडिटचं कार्ड असल्यामुळे इथे पैसे खर्च करतायत, एवढंच त्यांचं काम आहे, बाकी काही काम नाहीये.